त्यावेळेला मी 100% मुलाखत देणार आणि ती छकड्यावर चढून देणार.
हा हा
मी 45 वर्ष झालं छकड्या उभा राहिलेलो नाही, पण एक दिवस छकड्या उभा राहून मुलाखत देणार त्या.
बर, आणि अख्खा महाराष्ट्र ते मुलाखत बघणार.
हो, आणि या देवीला तसं मी साष्टांग करतो की एक दिवस
हा
5 नंबरचे मानकरी
असा यावा की छकड्या उभा राहून मुलाखत
हा
प्रेम दत्ताशेठ रसाळ
द्यावी.
चालतंय, धन्यवाद.
सेनवडी.
बैलगाडी शर्यत क्षेत्रातले दोन जुने ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि दोघं पण वस्ताद आहेत आणि दोघंही आज गुलालात राहिलेत.
या दोघांत चिठ्ठी टाकली जाते 3 आणि 4 साठी.
आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, ज्येष्ठ बैलगाडी मालक, ते म्हणजे आबा डोंगरे आहेत.
येऊ पाया
आबा नमस्ते.
शशिकांत लक्ष्मण खराडे या.
आबा काय सांगाल, आज नांद्या आणि राजाचा पायरा करण्यात आला होता, कसं काय नियोजन केलं?
शशिकांत खराडे या पलीकडे.
आमचा अचानक पायरा ठरला, पायरा काही नक्की नव्हता.
हा
शशिकांत हो
गुलालात राहिली, आम्हाला बरं
हा
आहेत का नाही?
वाटलं.
चालत्या या बा, चला
आणि आपण आजच बैल चौसा झाल्यावर ओपनला पळालाय.
घ्या.
हा
गोरसालच्या गाडीला या ठिकाणी 4 नंबरची गाडी.
दुसरा बैल पळत होता आप्पांचा आणि बैलगाडी
का त्या 4 नंबरचं नाव काय क्वार्टरचं? हा बोला या.
ड्रायव्हर आमचा जुना दोस्त मावला शेख किल्ले मच्छिंद्रगडचे, ते आम्ही बरोबरचे गाड्या पळवायचे, त्यांच्या चिरंजीवने आमची गाडी पळवली, आनंद झाला.
हा हा बर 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 हा
काय बरेच दिवसांना आम्ही एकत्र आलो.
हा 3 नंबरचे
आमचे हे मित्र
हा
बादशाह आणि विराट या.
लहानपणापासूनच कशा गाड्या पळायच्या कशा गाड्या, आप्पांनी आम्हाला फोन केला, आम्ही म्हणलं बैल घेऊन येतो,
साहेबराव धोंडीराम रामदास साहेबराव या चला.
हा
या म्हणले बैल घेऊन, आणि हा गुलाल आम्हाला लाभला.
दोघं पण वस्ताद वस्ताद आज एकत्र आल्यात का?
नाही वस्तात नाही.
हा
आबा हे आम्हाला फार ज्येष्ठ आहेत.
हा
आम्ही लहान असल्यापासून आबा गाड्या म्हणजे आबा स्वतः गाडी पळवताना आम्ही बघितलं, तेव्हापासनं आबा एक
हा बर बर
एक वेळ आलाय क्वार्टर फायनल फायनलला.
ज्येष्ठ वडीलधारी म्हणून मी लहानपणापासून आबांची
हा
घ्या 3 नंबर.
आदरांकिती ठेवतो
हा
2 नंबरचे मोबाईल शेठ धुमाळ सुसगाव
आणि ठेवत आलो कायम. आबा हे फार मोठे वयस्कर पण आहेत,
या. राजा आणि भीमाची गाडी.
हा
आप्पाजी शंकर कोळेकर,
आमच्यापेक्षा 10 वर्षाने मोठे आहेत आबा.
हा
आप्पाजी शंकर कोळेकर या.
आणि एक अचानक पायरा झाला आमचा.
आले चालेल.
हा
आबाशी म्हटलं बैल घालूया, मी आदतमध्ये पळवला, परत त्याच्यावर काही पळवलं नाही. ओपनचं सातवाडीचं मैदान ही थोडं जरा मला गुलालाचं लकी असतंय आणि आबाने अचानक नाही काय मी बैल घेऊन येतो, तुम्ही काही काळजी करू नका.
हा हा
आज मला समाधान वाटलं ह्या गोष्टीचं की एक चांगल्या नादवाल्याच्या बैलावर बैल
हा
हा 1 नंबरचे
पळाला
हा
अर्जुन आणि बुलेट.
आणि गुलाला चांगला राहिला आणि 2 नंबर केला.
हा हा
भाऊसाहेब महादेव बोटे उपसरपंच या.
परत एकदा माझ्या गुरुच्या बैलावर पळाला, ह्याच्या इतकं मला समाधान दुसरं काय नाही.
भाऊसाहेब बोटे या चला पुढं. 1 नंबरचे मानकरी या चला.
खूप मोठा आनंद आहे का? खूप मोठा आनंद आहे.
क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी या.
बबलू चाचाने गाडी चालवली ना?
अर्जुन आणि बुलेटची गाडी.
बबलू चाचा काय सांगाल?
स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जय अभिजित भैया पवार, सायमान ग्रुप
गाडी आज एक नंबर पळाली.
हा
टाकरवाडी या नावावरती
गाडी आज एक नंबर पळाली.
हा कस काय गटाला तुम्ही स्वतः, सेमीला तुम्ही स्वतः?
गाडी पळाली.
नाही, मी सेमीला आणली मी
मथुरा फार्म
हा
गटाला आबांच्या ड्रायव्हरने.
चिंचाळकरांचा अर्जुन आणि बुलेट आहेत का?
आणि सेमीला तुम्ही चालवली का? सेमीला आणि फायनलला कशी काय गाडी कशी काय पळते?
चांगलीच पाहिली, एक नंबरमध्ये पाहिली.
आणि आनंदाप्पानी चौसा झाल्यावर बैल काढलाय, त्यांचं काय सांगाल?
या की.
म्हणजे आप्पाचा अनुभव आहे.
हा.
आप्पा मला म्हणायचे की आपण काय कोकणला आत्ताच आपण पाहत नाही, आपण आराम देऊन जेवढं आपण बैल आपण पळवल तेवढं आपल्या उपयोगाचं.
हा.
आज आपल्याला यश आलं.
यश आलं. आणि आपण सातेवाडीचा गुलाल लकी कायम त्यांच्या कपाळाला गुलालच लागतो इथं आल्यानंतर.
नाही आप्पा का नाही पायरा झाला मला म्हणले की राहणार मला आप्पा मला म्हणलं होतं
हा, चला फायनलचं घ्या 7 नंबर.
बर.
गाडी आपली 100% फायनल आहे.
आणि राहिली.
हो राहील राहील.
आजचा आनंद कसा आहे?
आज आनंद आहे, खूप आनंद आहे.
पुन्हा पुन्हा एकदा मोठ्या मैदानात ही जोडी एकत्र दिसेल का पळताना?
या निमसोडकर या. कॅप्टन आणि बलमा यांच्या
आबा.
परत एकदा मी सांगतो, दोन गोष्टीचा मला आज आनंद आहे.
फायनल 7 नंबरचे मानकरी.
हा.
एक आबांच्या सारख्या बैलावर
आणि बक्षीस कोणाचे असते द्यायचे बघा.
हा.
बैल पळाला आणि दुसरा म्हणजे
हा.
मारुती काशीनाथ पोटे कांदा व्यापारी
बबलू चाच्याचं वडील
हा.
या. मारुती काशीनाथ पोटे कांदा व्यापारी आपल्या शुभ हस्ते
फार लहानपणापासून आम्ही एकत्र. बबलू चाच्याचं वडील सुद्धा माझ्यापेक्षा एक 7-8 वर्षानं मोठं.
7व्या क्रमांकाचं फायनलचं.
हा.
मग बरेच माझी 40-45 वर्षापासून
मारुती काशीनाथ पोटे पुढचे नाव पकडून ठेवा.
हा.
आमच्या घरोब्याचा संबंध,
दत्तात्रय काशीनाथ पोटे या.
बर.
आबांचा संबंध.
हा.
आज मला एवढा समाधान वाटला की सोडणार सुद्धा माझा पाहुणा आहे बापू पाटील म्हणून.
दत्तात्रय काशीनाथ पोटे आहेत का? या पटकन या.
हा.
चला,
हा शिवाताते आहे, जवळजवळ 45 वर्ष संघ आहे.
हा. हा.
जे इथं उपस्थित असतील त्यांची नावं घ्या.
जत्रात आल्यानंतर ही चाही पिती ती त्यांच्या ह्यानंच.
हा.
आता बबलू त्याच्या सुद्धा सकाळी चहा प्यायला सुद्धा माझ्यापाशी आला नाही.
हा.
त्यांचं तिनेच पेलं, त्यांचं तिनेच. नाही तर आम्ही बघतोय आता या बैलगाडीनं आता
हा.
सुरेश सर या.
काय चाललंय आणि काय नाही.
सुरेश सर मोठे आपल्या शुभ हस्ते त्यांचं या खाली.
ही सांगण्याची काही गरज नाही.
हा.
सांगितलं की माणसाला त्या त्या गोष्टीचं दुःख वाटेल.
बरोबर.
त्या गोष्टीकडे आम्ही आबा मौलाबाई आम्ही नादवाली कधीच जाणार नाही, जुनी नादवाली.
हा. बरोबर आहे.
मग आम्हाला अतिशय आज आनंद झाला.
आणि लक्षात घ्या, बक्षीस मोजून घ्या. ज्यांना स्वेच्छेने या ठिकाणी ग्रंथराज पारायणासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी द्या.
या देवीचं मी ही करतो, असंच आमच्यावर लक्ष ठेव.
हा.
आबांच्या सारख्या ज्येष्ठ माणसाच्या बैलावर आज गुलाल गावला.
7 नंबरचं बक्षीस दिलं जात आहे.
मौलाबाई माझ्या मित्राच्या मुलानं गाडी पळवली,
निमसोडकरांचा कॅप्टन आणि आगाशे
हा.
त्याच्यासारखा आज मला आनंद कुठला नाही.
वडगरकरांचा बलमा.
आणि तुमचा आनंदचा आप्पा खूप काही सांगून जातोय.
6 नंबर या चला.
तुम्ही आज मुलाखतीमध्ये दिल खुलाच बोलताय.
वादळ आणि मेहबूब. दत्तात्रय डोंबाळे, अरे फक्त
मुलाखत नाही मी
हा.
बाळा दत्तात्रय डोंबाळे या पुढे.
मी ह्या मंडळींचं ऋणी मानतो.
हा.
मी मुलाखत त्या त्या वेळेला देणार आहे.
या पप्पूशेठ या.
हा. हा.
शिरवळकर या. चला, आलेत का?
लय असं द्यावं वाटते मुलाखत,
हा या.
बर बर.
6 नंबरचे मानकरी
तर त्या त्या वेळेला देणार आहे.
नक्की देणार ना?
वादळ आणि मेहबूब.
खूप राखून आहे मुलाखत.
हा.
त्यावेळेला मी ज्या वेळेला माझं मन होईल त्यावेळेला मी 100% मुलाखत देणार आणि ती छकड्यावर चढून देणार.
हा. हा. हा.
मी 45 वर्ष झालं छकड्या उभा राहिलेलो नाही, पण एक दिवस छकड्या उभा राहून मुलाखत देणार त्या.
बर. आणि अख्खा महाराष्ट्र ते मुलाखत बघणार.
हो, आणि या देवीला तसं मी साष्टांग करतो की एक दिवस
हा.
5 नंबरचे मानकरी
असा यावा की छकड्या उभा राहून मुलाखत द्यावी.
हा.
प्रेम दत्ताशेठ रसाळ शेनवडी.
चालतंय, धन्यवाद.